मित्रांनो, कर्तृत्ववान व्यक्तींचं कर्तृत्व हे त्यांच्या संघर्षाने सिद्ध झालेलं असतं. जितका संघर्ष मोठा तितकं यश मोठं. पण या अतिशय कष्टदायक संघर्षात टिकायला मात्र वाघाचं काळीज लागतं. बिकट परिस्थिती असली तरी वाघासारखी झुंज द्यायला लागते. असाच धगधगता संघर्ष करून वेळप्रसंगी दगड फोडून महाराष्ट्र केसरी झालेल्या वडार समाजातील पैलवान लक्ष्मण वडार यांची गोष्ट आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील केर्ले या गावात एका वडार समाजातील कुटुंबात पैलवान लक्ष्मण वडार यांचा जन्म झाला. दगडी फोडणे हा त्यांचा परंपरागत व्यवसाय. त्यांचे वडील श्रीपती वडार हे ज्योतिबाच्या डोंगरावर दगडाच्या खाणीत काम करायचे. परिस्थिती बेताची असल्या कारणानं पोटाची खळगी भरता यावी म्हणून लहानपणी लक्ष्मणरावांनाही दगडी फोडण्यासाठी ज्योतिबाच्या डोंगरावर जायला लागायचं. खेळा बागडायच्या वयात आपल्या हातात भला मोठा हातोडा घेऊन लक्ष्मण वडार दगडी फोडायचे. लहान वयातच मोठा हातोडा टणक दगडांवर मारून मारून त्यांचं शरीर सुद्धा अगदी दगडासारखं कठीण झालं होतं. मग पुढे दगडासारखं शरीर झालेल्या लक्ष्मण वडार यांना पैलवान व्हायची स्वप्न पडू लागली. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी गावातल्या टेलरकडून लंगोट शिवून घेतला आणि गावच्याच जय हनुमान तालमीत कुस्ती खेळण्यासाठी आपलं पहिलं पाऊल ठेवलं. पण गावचे लोक मात्र लक्ष्मण वडार आणि त्यांच्या वडिलांवर हसू लागले. गावच्या लोकांनी त्या दोघांनाही वेड्यात काढलं. अरे का पैलवान सांभाळायचं एवढं सोपं वाटलं का? पैलवान पोसायचा म्हणजे हत्ती पोसायसारखा आहे. लक्ष्मणला पैलवान करण्या एवढा पैसा आहे का तुझ्याकडं? हे नसतं खूप डोक्यातनं काढा, असा सल्ला ही काही लोकांनी लक्ष्मणरावांच्या वडिलांना दिला. पण लक्ष्मणराव काही केला ऐकायला तयार नव्हते. काही झालं तरी कुस्ती सोडायची नाही ही त्यांची जिद्द होती. मग अखेरीस पोराच्या हट्टापुढं वडिलांनी हात टेकले. मग मिळेल ती शिळी भाकरी खाऊन लक्ष्मण वडार सराव करू लागले. कुठलाही पैलवानकीचा खुराक नसतानाही गावातल्या चांगल्या खात्यापित्या घरच्या पोरांना तालमीत लक्ष्मणराव आसमान दाखवायला लागले. पोराचा खेळ बघून मग मात्र त्यांच्या वडिलांनी पण त्यांना कोल्हापूरच्या काळा इमाम तालमीत कुस्तीचा सराव करण्यासाठी पाठवून दिलं. लक्ष्मण केरले इथं राहायचे. दिवसभर ते ज्योतिबाच्या डोंगरावर दगडी फोडायचं काम करायचे आणि मग केरले ते कोल्हापूर हे जवळपास तब्बल 14 किलोमीटरचं अंतर धावत जाऊन ते तालीम गाठायचे. रक्ताचं पाणी करत तालीम करणाऱ्या या मेहनती पोराकडं मग काळा इमाम तालमीचे वस्ताद मल्लू कोळी यांनीही विशेष लक्ष दिलं. त्याला कुस्तीचं तंत्र शिकवलं. अथक परिश्रम, प्रामाणिकपणा, जिद्द याच्या जोरावर मग लक्ष्मण वडार यांनी अल्पावधीतच कुस्तीचं तंत्र अवगत केलं. दिवसेंदिवस लक्ष्मण यांचा खेळ बहरायला लागला. लक्ष्मणरावांचं कुस्तीत हळूहळू नाव होऊ लागलं. पण त्यांच्या कारकिर्दीत खरे चार चांद लागले ते 1972 सालच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत.
त्या वर्षी खासबाग मैदान येथे भरवलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत त्यांनी वर्धाच्या मोहनसिंग भिसे यांना हरवून थेट महाराष्ट्र केसरीच्या गदेवर आपलं नाव कोरलं. लक्ष्मणराव एवढ्यावरच थांबले नाहीत, तर पुढच्याच वर्षी अकोल्यात झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पण त्यांनी अहमदनगरच्या रघुनाथ पवार या पैलवानाला पराभूत करून डबल महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान मिळवला. पुढे महान भारत केसरी दादूमामा चौगुले, सांगलीचे आमदार आणि कुस्ती क्षेत्रात बिजली मल्ल अशी ओळख असणारे पैलवान संभाजी पवार, पैलवान गुलाबराव बर्डे या त्या काळच्या टॉप मल्लांसोबत त्यांच्या कुस्त्या झाल्या. इतकंच काय, तर सतपाल सिंग सारख्या उत्तरेच्या मोठ्या पैलवानासोबत पण त्यांनी 35 मिनिटं झुंज दिली. सतपाल सिंग सारख्या वादळासोबत 35 मिनिटं लढणं म्हणजे काही खायचं काम नव्हतं, कारण काही मिनिटातच निकाल लावण्यात त्यावेळी सतपाल माहीर होता. खरं तर पैलवान लक्ष्मण वडार यांनी त्यांच्या उमेदीच्या काळात अनेक कुस्त्या गाजवल्या, पण 1984 सालानंतर मात्र पैलवान लक्ष्मण वडार यांची जोड कमी झाल्यानं त्यांना कुस्त्या मिळणं बंद झालं आणि त्यांच्या प्रगतीला उतरती कळा लागली. कुस्ती मिळत नसल्यानं त्यांची आर्थिक परिस्थिती खालावली आणि त्यांना पुन्हा एकदा नाईलाजास्तव पोटाची खळगी भरण्यासाठी हातात हातोडा घ्यावा लागला. डबल महाराष्ट्र केसरी होऊन सुद्धा लक्ष्मण वडार पुन्हा एकदा दगडी फोडू लागले. त्यांची परिस्थिती इतकी बिकट झाली होती की त्यांनी एक वेळेस आपली महाराष्ट्र केसरीची गदा पण विकायला काढली. अशा या महान मल्लाची 27 ऑक्टोबर 2013 साली हृदयविकाराच्या झटक्यानं प्राणज्योत माळवली. तर मग कसा वाटला हा तुम्हाला व्हिडिओ? आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अजून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या विशेष भारी या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जर तुम्ही फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर आमचं विशेष भारी हे फेसबुक पेज देखील फॉलो करा. धन्यवाद.